या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.
आगामी सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर शहर पोलीस स्टेशन येथे शांतता कमिटीची बैठक संपन्न. रविवार दिनांक 24 मार्च रोजी येवला शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी प्रांताधिकारी बाबासाहेब गाढवे यांच्या अध्यक्षतेखाली तसेच तहसीलदार आबा महाजन व शहर पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या उपस्थितीमध्ये येवला शहर शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये आगामी रंगपंचमी उत्सव तसेच रमजान ईद या हिंदू मुस्लिम बांधवांच्या सणानिमित्त कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, आपापसात भाईचारा व सलोखा राहावा या दृष्टीनं प्रशासनातर्फे सूचना देण्यात आल्या. दरम्यान येवला रंगपंचमी उत्सव समितीच्या वतीनं येवल्यातील दुष्काळ सदृश्य परिस्थिती लक्षात घेता यावर्षी रंगपंचमीचे सामने हे कमी स्वरूपात आयोजित करण्यात येणार असून यापूर्वी एक मंडळ 3 ते 4 ट्रॅक्टर घेऊन येत असे, मात्र आता एक मंडळ केवळ एकच ट्रॅक्टर घेऊन रंगाचा सामना खेळणार आहे. यामुळे पाण्याची नासाडी होणार नाहीये. याप्रसंगी बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे यांनी रंगपंचमी उत्सव समिती व मित्रमंडळ यांना पोलिसांनी दिलेल्या सूचनांचं पालन करावं तसेच उत्सव शांततेत पार पाडावा असं आवाहन केलं. या बैठकीसाठी माजी नगराध्यक्ष बंडू क्षीरसागर, भोलेनाथ लोणारी, किशोर सोनवणे, व्यंगचित्रकार प्रभाकर झळके, ए. ए. शेख, राजेंद्र लोणारी, राहुल लोणारी, भूषण शिनकर, पोलीस उपनिरीक्षक दिनेश लोखंडे, बापू सस्कर, योगेश सोनवणे, अतुल घटे यांच्यासह येवला शहरातील रंगपंचमी उत्सव समितीचे सदस्य व विविध मंडळाचे पदाधिकारी आदी उपस्थित होते. बैठकीचं सूत्रसंचलन पत्रकार सुदर्शन खिल्लारे यांनी केलं.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत येवला शहरातील एकमेव Advita live cake shop. Truffle cake, black forest, red velvet, all theme cake, doll cake, double decker तसेच 80 किलोपर्यंत बिग केक, सर्व प्रकारचे केक लाईव्ह आणि फ्रेश तयार करून मिळेल. एकदा घ्याल तर पुन्हा याल. प्रोप्रायटर सुमित चव्हाण, अद्विता केक, बुरुडगल्ली, येवला.